तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. आजचा जो व्लॉग होणार आहे तो होणार आहे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी मंदिर मासरुळ इथून, जे आहे बुलढाण्यापासून लगभग तेहतीस किलोमीटरच्या अंतरावर. जसं स्वामी त्यांच्या ज्या परब्रह्मंदीच्या काळात जसं सांगितलं की सावळेद्वारवरून जाळीच्या देवाला आले होते, जाळीच्या देवावरून वालसावंगी आणि त्यानंतर मासरूळला गेला होता. तसंच आजचा जो व्हिडिओ होणार आहे तो मासरूळचा होणार आहे. तुम्ही लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लवकरात लवकर जे आहे मागचे व्हिडिओ जो अपलोड केलेले होते जाळीचा देव आणि वालसावंगी आणि सावळेद्वार होते ते लवकरात लवकर बघा. आजचा जो चला तर सुरू करूया आपल्या आजच्या नवीन व्लॉग. ना मित्रांनो, आपण येऊन पोहोचलेला सध्या मासरुळ देवस्थानाला. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामीच्या पावत पदस्पर्शाने पावन झालेली भूमी मासरुळ. इथं समोर जे बघत आहे तुम्ही ते आहे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी मंदिर मासरुळ इथून. तर आतमध्ये जेव्हा गेल्यावर आपण असं भव्य मंदिर जे आहे आपल्याला दिसत आहे. इथं वेगवेगळ्या प्रकारचे स्थाने आहे, जसे विसावा स्थान आहे, मास्थाने, विधी अवसर विधिस्थाने असे इथं स्थाने जे आहेत आहेत. आणि मासरूळला जे आहे दोन मंदिर आहेत. एक गावात मंदिर आहे जिथं सध्या आपण आहे हे, आणि एक गावाच्या बाहेर मंदिर आहे जिथं स्वामी जे आहे लोकांना प्रबोधन जे आहे ते करत होते. तर सध्या आपण जे आहे गावातील मंदिराच्या आतमध्ये आहे आणि तुम्ही जे बघत आहे पुढे हे गावाच्या आतील मंदिर जे आहे जे मासरुळ इथलं जे आहे जिथं स्वामीचे एक मंथ वास्तव्य होते असे हे ठिकाण आहे.
mahnubhav पंथाचे संस्थापक असलेले सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांनी महाराष्ट्रभर भ्रमंती करून लोकांना सत्य, अहिंसा, कल्याण यांचा उपदेश दिलेला आहे. याच भ्रमंतीच्या काळात जेव्हा स्वामी सावळेद्वारला आले होते, सावळेद्वारनंतर ते जाडीचा देव आले होते आणि जाडीच्या देवानंतर ते वालसावंगीला आले होते. वालसावंगीला स्वामी तीन दिवस राहिले होते आणि तीन दिवस तीन दिवसानंतर स्वामी जे आहेत ते मासरुळ येथे आले होते. मासरुळला आल्यानंतर मासरुळ येथे स्वामीचे जे आहे एक मंथमध्ये असे इथं वास्तव्य होते. एक मंथ म्हणजे एक मास म्हण आणि म्हणूनच एक मास म्हणजे एक महिना आणि मासलाच आपण मंथ असं महिना असे म्हटलेले आहे आणि म्हणूनच या गावाला जे आहे मासरुळ असे नाव ठेवण्यात आलेले होते. स्वामीचे इथं एक महिना वास्तव्य होते. या वास्तव्याच्या काळात स्वामींनी इथं लोकांना उपदेश केलेले होते. त्यानंतर ते प्रबोधनसुद्धा करत होते. जे गावातील स्थान आहे, आपण जे आता बघतो हे गावाच्या आतील स्थान आहे. या आतील स्थानामध्ये इथं स्वामीचे आरोग्यस्थान आणि इतर स्थान आहेत. तसे जे प्रबोधन करत होते स्वामी ते बाहेर गावाच्या बाहेर एक स्थान आहे, तिथं स्वामीचे प्रबोधन जे आहे त्या लोकांना तिथं करत होते. आणि याच काळामध्ये स्वामी जे आहेत पुढे इथून मासरूळहून जे आहे ते स्वामी जे आहे पिंपळगाव रेणुकेला वगैरे समोर तिथं गेलेले होते. तर असंच हे मासरूळचे स्थान आहे. तो आजचा जो व्हिडिओ होता होता मासरुळ देवस्थानाचा विषय. जसं स्वामी जे होते ते वालसावंगीवरून मासरूळला आले होते. तो हा आजचा जो व्हिडिओ होता. नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. दंडवत प्रणाम.